नमस्कार, क्रांती बायोटेकमध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. मी आज आपल्या पुढे आलोत घेऊन आलोत व्यावसायिक शेतीमध्ये क्रांती बायोटेक फार्ममधून दाखवण्यासाठी नुरझाॅ आंबा. शेतकऱ्याचं म्हणणं असतं की साहेब, आम्हाला हा प्लॉट कुठे पाहायला मिळेल? या आंब्याची खासियत, याच्या पानाचा कलर बाकी आंब्यापेक्षा वेगळा आहे. हा विदर्भातल्या वातावरणात तयार होणारा आंबा आहे. सोबतच या आंब्याला जी टेस्ट आहे ती अप्रतिम आहेत, अतिशय गोडवा आहेत. यास मध्यम हलकी भारी जमिनीत तयार होणार आहेत आणि व्यावसायिक दृष्टिकोनातून पाहिलं असतं तर याच्या फळाचं वजन हे चार ते पाच किलोपर्यंत येते. अतिशय चविष्ट, गोड आणि वजनाच्या फळाच्या वजनाच्या मानाने यात असलेली कोय ही नाममात्र आहेत. केशविरहित आंबा आहेत आणि याला आपण व्यावसायिक दृष्टिकोनातून विदर्भातल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतो आहेत. उद्देश आपला एक आहे की व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतकऱ्यांनी याची लागवड करावीत आणि शेतकऱ्यांनी याचं उत्पादन वाढवावं. हा जागतिक लेवलचा निर्यातक्षम आंबा आहे. याचं उगम हा अफगाणिस्तानचा आहे आणि याची खासियत आहे की पहिले जे राजे रजवाडे होते ते या आंब्याला बाहेरून बोलवून खात होते. या आंब्याला सेंट असल्यामुळे हा पिकल्यानंतर अतिशय सुवासिक आणि अतिशय रसाळ आंबा, चविष्ट आंबा आणि गोड आंबा ही याची खासियत. मी आपणापुढे हे दाखवण्याच्या मागचा उद्देश एक आहे, मी जिथे उभा आहोत तो आमच्या क्रांती बायोटेकचा फॉर्म आहे आणि त्या फॉर्मची खासियत आहे तिथे सारे जगातले एक्सपोर्ट क्वालिटी निर्यातक्षम प्रत्येक पिकाची लागवड केलेली आहे आणि ती लागवड आपल्या पुढे दाखवतोय, जेणेकरून शेतकऱ्यांना पाहायसाठी, डोळ्यांनी पाहायसाठी मिळेल आणि त्यांनी पाहिल्यानंतर भविष्यासाठी शेतकऱ्यांना या पिकाची लागवड त्यांच्या शेतात करता येईल. वातावरण हा विदर्भातील, महाराष्ट्रातील या आंब्यासाठी सुटेबल आहेत. शेतकरी लागवड करू शकतात, कोणत्याही जमिनीत तयार होत आहेत. व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना हे फायद्याचं आहे.
क्रांती बायोटेक शेतकऱ्यांना याची रोगमुक्त कलम उपलब्ध करून द्यायला तयार आहेत. आमच्या फॉर्मवर हे मदर प्लांट्स आहेत. एक दोन नव्हे मित्रांनो, हे सलग मी आपल्या पुढे दाखवू इच्छितोय. एवढ्या मोठ्या प्रमाणात आम्ही याचे मदर प्लांट्स इथे लागवड केलीत. रोगमुक्त आम्ही कलम शेतकऱ्यांना उपलब्ध करून द्यायसाठी सक्षम आहेत. सोबतच शेतकऱ्यांना लागवड करून द्यायसाठी तयार आहेत. क्रांती बायोटेक लागवड करून देत आहेत, मार्गदर्शन देत आहेत आणि सोबतच निघालेल्या मालाला बाजारपेठसुद्धा क्रांती बायोटेक देत आहेत. व्यावसायिक दृष्टिकोनातून सांगायचं झाले तर शेतकरी या पिकाच्या लागवडीसाठी मानसिकदृष्ट्या तयार व्हावं, लागवड करावी. आम्ही आपणास बाजारपेठ द्यायला तयार आहेत. व्यावसायिक दृष्टिकोनातून हक्काने शेतकऱ्यांनी क्रांती बायोटेकची सोबत घ्यावी. अधिक माहिती पाहिजे असल्यास क्रांती बायोटेकचं फॉर्म हे चिमूर तालुक्यातील सावरी बेटकर या गावात आहेत. तुम्हाला इथे जगातल्या सर्व व्हरायटी पाहायला मिळेल. सावरी माकोना रोडवर आहेत. आपण येऊन इथे बघू शकता. नवीन नवीन पिके आपणास इथे पाहायला मिळेल, तेही विदेशी फळपिके. आणि ते पिके पाहत असताना शेतकऱ्यांनी संपर्क करण्यासाठी मोबाईल नंबर आहे त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावीस एकाहत्तर अकरा. सोबतच आमचं यूट्यूब चॅनल आहे. यूट्यूब चॅनल क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञान या नावे आहे. शेतकऱ्यांनी ते सबस्क्राईब करावं, लाईक करावं आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावं. अधिक माहिती पाहिजे असल्यास संपर्क साधावा. आमचं कार्यालय वरोरा इथे साई मंगल कार्यालयाजवळ आहेत. तुरकर यांच्या घरी, रेल्वे क्रॉसिंग रोड. सोबतच चिमूरला मुख्य कार्यालय आहे कानपा रोड, मिलन सांस्कृतिक मिलन लॉनच्या पुढे कानपा रोड चिमूर. सोबतच गडचिरोलीला सुद्धा आमचं कार्यालय आहे, आरमोरी रोड, अलगमवार यांच्या घरी, पटवारी भवन जवळ. आपण कार्यालयात जाऊन संपर्क साधावा. सोबतच आमचे क्षेत्रीय अधिकारी प्रत्येक शेतकऱ्यांच्या घरी येत आहेत, त्यांच्याशी आपण संपर्क साधावा आणि पीक लागवडीसाठी अधिक माहिती पाहिजे असेल तर आपण याचा लाभ घ्यावा.